स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थानं या दोन्ही परिवारानं काय कमवले असेल, पैसा कमवले असेल, संपत्ती कमवली असेल, पण आज इतका मोठा जनसागर या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं या खालापुरे पाटील परिवार आणि शेळके पाटील परिवाराने तुमच्यासारखी महत्वाची मौल्यवान माणसं या ठिकाणी कमवली, ही खऱ्या अर्थानं त्यांची खूप मोठं योगदान आहे. जगाच्या पाठीवर आपण जे काही करत असतो आपण जे काही करत असतो हे पैशापेक्षा सोन्यापेक्षा माणसं कमावली गेली पाहिजेत आणि हीच माणसं या दोन्ही परिवाराने कमवलेली आहे. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर दोन दिवसापूर्वीच छत्रपती संभाजी महाराज यांचा एक आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्मसोहळा पार पडला. दोन दिवसापूर्वीच छत्रपती संभाजी महाराज यांचा जयंती आपल्या महाराष्ट्रामध्ये साजरी झाली. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आज युवकांना छत्रपती संभाजी महाराजाचे विचार घेण्याची गरज आहे. आपल्या खऱ्या अर्थानं आई वडिलांची आजोबाची काय आठवण ठेवावी हे छत्रपती संभाजी महाराजाकडून शिकावं. छत्रपती संभाजी महाराजाने बुधभूषण ग्रंथामध्ये आपल्या शहाजी राजाचं वर्णन केलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजानं बुधभूषण ग्रंथामध्ये जगद्गुरु तुकोबाराय यांचं वर्णन केलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजानं बुधभूषण ग्रंथामध्ये आपल्या शिव पार्वतीचं वर्णन केलेलं आहे. असे छत्रपती संभाजी महाराजचा जयंती चौदा मे आता दोन दिवसापूर्वी साजरी झालेली आहे. इतकंच नव्हे, संभाजी महाराजानं बुधभूषणच्या व्यतिरिक्त नायिकाभेद नावाचा ग्रंथ लिहिला. छत्रपती संभाजी महाराजानं बुधभूषणच्या व्यतिरिक्त नखशिख नावाचा ग्रंथ लिहिला. संभाजी महाराजानं त्याच्या व्यतिरिक्त सातशतक नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या सातशतक ग्रंथामध्ये संभाजी महाराजानं जगद्गुरु तुकोबाराय, तथागत भगवान गौतम बुद्ध, संत कबीर असेल, संत रविदास महाराज असेल याचं वर्णन केलेलं आहे. असे असा एक फार मोठं व्यक्तिमत्व या महाराष्ट्राला लाभलेलं आहे. मी दोन्ही मामांना विनंती करतो की त्यांनी कृपया आजच्या लग्न सोहळ्याचे प्रमुख अतिथी आमच्या ताई पूजा आणि आजचे आमचे मुकुंदा या वर आणि वधूंना दोन्ही मामांनी ताबडतोब या लग्नपीठावर घेऊन येण्याची कृपा करावी. या ठिकाणी माजी पाणी पुरवठा मंत्री तथा विद्यमान आमदार बबनरावजी लोणीकर यांच्या पत्नी सौ मंदाताई लोणीकर या ठिकाणी शिवश्री लोणीकर साहेब यांनी फोनवरून या दोन्ही परिवारांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. कृपया आपण सगळ्यांनी शांत राहून या शुभेच्छेचा स्वीकार करावा.
जी सो का पूजा श्री बळीराम नामदेव खालापुरे यांची कन्या, राहणार बामणी, तालुका परतूर, चिरंजीव मुकुंद विठ्ठलराव दत्तात्रय शेळके यांचे चिरंजीव, राहणार बुलढाणा. या लग्न सोहळ्याचे निमंत्रण माझे सहकारी मित्र नामदेवराव खालापुरे यांनी मला दिले होते. मात्र मी नियोजित कार्यक्रमामुळे या लग्न सोहळ्यास उपस्थित राहू शकलो नाही. माझ्याकडून वधूवराला खूप खूप शुभेच्छा. आमदार बबनराव लोणीकर.
यानंतर माजी पाणी पुरवठा मंत्री तथा विद्यमान आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या पत्नी शिवमती सौ मंदाताई लोणीकर यांचा सत्कार सौ रंजनाताई बळीराम खालापुरे ह्या करतील अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी मी आमच्या ताई मंदाताई लोणीकर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया समोर यायचं आहे. त्यांचा सत्कार शिवमती रंजनाताई बळीराम खालापुरे ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आता दोन दिवसापूर्वी मातृत्व दिन साजरा झाला. मातृत्व दिन म्हणजे आईचं आई दिन. एकमेकाला महिलेला मान सन्मान देणं हे मासाहेब जिजाऊन आम्हाला शिकवून दिलेले आहे. एकामेका महिलेंना सन्मान देणं, त्यांना पुरुषाची जबाबदार, पुरुषा इतकाच त्यांना मान सन्मान देणं हे आऊसाहेब जिजाऊ येसुबाई यांनी आम्हाला शिकवून दिलेले आहे. आणि त्याचाच वारसा म्हणून या ठिकाणी आमच्या ताईचा या ठिकाणी सत्कार होत आहे. हरिभक्त परायण गणेश महाराज जाधव यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी कृपया समोर यायचं आहे. यांचं मी दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत करत आहे. या ठिकाणी आमच्या ताई मंदाताई लोणीकर यांचा सत्कार शिवमती रंजनाताई खालापुरे ह्या करीत आहेत. अत्यंत मराठमोळ्या पद्धतीने हा लग्न सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात. मी सर्वांचे आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने आपले आभार मानतो. या लग्न सोहळ्यासाठी आजचं जे डेकोरेशन उपलब्ध झालं त्या डेकोरेशनवाल्याचे मी आभार मानतो. आमच्या वारकरी संप्रदायाचा संप्रदायाचा वारसा जे आमचे साधू संत चालवत आहेत यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी या लग्न सोहळ्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात, मी अभिनंदन करतो. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचे आणि वारकऱ्यांचे फार मोठे संबंध आहेत. ज्यावेळेस मोगल कालखंडामध्ये आमची वारी बंद झाली त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय यांचे मुलगा महादजी हे छत्रपती संभाजी महाराजाकडे गेले आणि त्यांनी सांगितले, महाराज आपली वारी बंद झाली. त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना शब्द दिला, जोपर्यंत माझ्या रक्तामध्ये शेवटचा श्वास आहे, जोपर्यंत माझ्या अंगामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब आहे, तोपर्यंत वारकरी संप्रदायाची कधीच वारी बंद होणार नाही. आणि तेव्हापासून देहू ते पंढरपूर वारी अखंडपणे चालू ठेव राहिली, असं मी संभाजी महाराजांना त्या कालखंडामध्ये एक पत्र काढलेलं होतं. मी वर आणि वधू या दोन्हीच्या मामांना विनंती करतो की त्यांनी कृपया आपल्या सर्वांची जास्त वाट न बघता आपण दोन्ही आजचे प्रमुख अतिथी शिवमती पूजाताई आणि शिवश्री मुकुंदा या दोघांनाही आपण समोर घेऊन येण्याची कृपा करावी. मी दोन्ही मामांना विनंती करतो की जास्त वेळ न घेता आपण समोर आणण्याची कृपा करावी. आणि या ठिकाणी मी आमच्या वारकरी संप्रदायाचे जे वारसा चालवणारे आमचे जे वारकरी आहेत, जे संत आहेत, यांना विनंती करतो की सगळ्याच्या आग्रहास्तव या ठिकाणी आपण जगद्गुरु तुकोबारायाचा याचा एक अभंग या ठिकाणी घ्यावा.
लाडकी.